सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अष्टेकर कुटुंबियांनी 1971 पासून सुरू झालेल्या प्रवासात नाशिककरांचा विश्वास संपादन करून अमोल अष्टेकर अँड सन्स सराफ या आपल्या सहाव्या शाखेचे उद्घाटन नुकतेच मोठ्या उत्साहात पार पडले. जेल रोड कन्या कोठारी शाळेत शेजारी असलेल्या आनंद कॉम्प्लेक्स येथे ढोल ताशांच्या गजरात या शाखेच्या भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. खासदार राजाभाऊ वाजे, शोभाताई बच्छाव, नगरसेवक रमेश धोंगडे, सूर्यकांत लवटे, सुवर्णकार समाजाचे पदाधिकारी, नातेवाईक व nashik रोड भागातील मान्यवरांची या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती होती. तर सावली होईल सुखाची मालिकेतील अभिनेत्री सीमा कुलकर्णी, रील्स अभिनेत्री स्वरा राजपूत, पंकज ठाकूर व खानदेशी कलाकारांनी या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली. खासदार राजाभाऊ वाजे, किरण सुरेश अष्टेकर, कैलास महादेव अष्टेकर, गणेश उत्तमराव अष्टेकर, सुशील अष्टेकर, सागर अष्टेकर यांच्या हस्ते या भव्य दालनाचे शुभारंभ करण्यात आलाय. मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून अमोल अष्टेकर व परिवाराला भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या नवीन दालनात अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे आणि ग्राहकांना दागिन्यांच्या खरेदीचा एक उत्कृष्ट अनुभव देईल. अमोल अष्टेकर ज्वेलर्सच्या दागिन्यांच्या विस्तृत श्रेणीमुळे ग्राहकांना सोने, हिरे, चांदी आणि प्लॅटिनमचे दागिने निवडण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. या नवीन शोरूमच्या उद्घाटनानिमित्त ग्राहकांसाठी खास ऑफर्स आणि सवलती दिल्या जात आहेत. यात सोने खरेदीवर भरघोस सूट आणि मेकिंग चार्जेसवर विशेष सवलत यांचा समावेश आहे. Turkey temple jewellery, Italian jewellery, Bengali Calcutta jewellery या ठिकाणी उपलब्ध आहे. तर चांदीमध्ये भरीव मूर्त्या, पैंजण, आग्रा फॅन्सी, मुंबई पायल, इटालियन ज्वेलरी, ब्रेसलेट, अंगठा, चैन, मंगळसूत्रे, नेकलेस तसेच इतर सर्व व्हरायटीच्या नवनवीन डिझाईन या दालनात उपलब्ध आहे. अमोल अष्टेकर व त्यांच्या पत्नी पूजा अष्टेकर व मुलगा अवनीश याने अमोल अष्टेकर अँड सन्स सराफ या शाखेला नाशिककरांनी आवर्जून भेट द्यावी अशी विनंती केली आहे.
नमस्कार, मी अमोल सुरेश आष्टेकर. आष्टेकर हे नाव तुम्ही ऐकलंच असणार. आष्टेकर नाव ऐकताच तुम्हाला एक लक्षात येतं की बाबा सुवर्णकार ज्वेलर्स असं तुम्ही ग्राहकांच्या लक्षात येतं. तर याची जी सुरुवात आहे, आष्टेकर या नावाची जी सुरुवात झालेली होती ती 1971 साली झाली होती. आमचे वडील आजोबा नाशिकमध्ये उदरनिर्वाहाकरता आले. त्यांनी प्रथम त्यांची कारागिरीपासनं सुरुवात केली. कारागिरी व्यवसाय करता करता त्यांनी एक दालन टाकलं. दालन टाकून मग एक ती पिढी तयार झाली. त्या पिढीनंतर दुसरी पिढी, तिसरी पिढी, चौथी पिढी, असं आमचा प्रवास होता होता आज ही जेल रोड आनंद मॉल कन्या कोठारी शाळेशेजारी आमची ही सहावी पिढी आज लोकार्पण सोहळ्यात आम्ही उद्घाटन सोहळा केला आहे तिचा व ह्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त आम्ही असंख्य आकर्षक नवीन डिझाईन घेऊन आलो आहे ग्राहकांकरता व मनाला भावल अशा डिझाईन आमच्याकडं 1000 स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. 916 हॉलमार्क HUID प्रमाणित व सर्वात महत्त्वाचं या वाढीव भावात सर्व नागरिकांना राहत मिळावी, या वाढीव भावाची राहत मिळावी म्हणून आम्ही खास ग्राहकांकरता मजुरीमध्ये राहत दिलेली आहे, जेणेकरून 5.55% ही आमची मजुरी आहे. तर ह्या कमीत कमी मजुरीमध्ये ग्राहकांचा फायदा करून द्यायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर कृपया करून सगळ्या नागरिकांनी, ग्राहकांनी येणाऱ्या लगन सराई, दिवाळी या दरम्यान त्यांना जे काही आभूषण घ्यायचे आहेत तर त्यांनी आमच्या दालनात येऊन नक्कीच त्यांचा फायदा करून घ्यावा. मी अमोल सुरेश आष्टेकर विनंतीपूर्वक आवाहन करतो.
आष्टेकर आपला नवीनच शॉप ओपन झाला आहे कन्या कोठारीच्या शेजारी अमोल आष्टेकर अँड सन्स या नावाने. तुम्ही या शाखेला नक्कीच भेट द्या. आपल्याकडे आता छान ऑफरसुद्धा चालू आहे. 5.55% मजुरी आहे दिवाळीनिमित्त आणि वाढत्या भावात तुम्हाला कमी मजुरी भेटेल आणि कमी पैशात जास्त खरेदी करता येईल. हेच लक्षात ठेवून आम्ही ही ऑफर ठेवली आहे. तुम्ही नक्कीच या शॉपला व्हिजिट करा. वरतून आपल्याकडे नवीन टर्की ज्वेलरी आली आहे, खूप छान आहे, कमी वेटमध्ये छान दिसणारी आहे. टेम्पल ज्वेलरी पण आहे, कलकत्ती पण आहे, बंगाली पण आहे. सिल्वर स्टॉकमध्ये पण 92.5मध्ये खूप छान व्हरायटी आली आहे. तुम्ही नक्कीच व्हिजिट करा.
नमस्कार, मी अवनीश अमोल आष्टेकर. तर आपली आता नवीन शाखा, सहावी शाखा आली आहे आपल्या सेवेत, अमोल आष्टेकर अँड सन्स. तर तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या. मी अवनीश अमोल आष्टेकर.
या या.
अमोल आष्टेकर अँड सन्स या नूतन फर्मचं उद्घाटन आज दिवाळीच्या सुरुवातीलाच होत आहे आणि या भागातील सर्व लोकांना एक नवीन दालन अमोल आष्टेकर अँड सन्स या नावाने त्यांच्या सेवेसाठी उपलब्ध झालेलं आहे. 1971 सालापासून ही फर्म चालू आहे. ही त्यांची दुसरी शाखा असून जवळपास 55 वर्षाची ही दीर्घ अशी विश्वासपात्र सेवा त्यांनी सर्वांना आपल्या नाशिककरांना दिलेली आहे आणि आता या भागातील सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी त्यांनी हे दालन उघडं करून दिलेलं आहे. त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि एक विश्वासपात्र पेढी या नात्याने त्यांच्याकडे पाहावं हे मी विनंती करतो. मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने अमोल आष्टेकर अँड सन्स या नूतन फर्मला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून चोख आणि शुद्ध सोनं आणि दागदागिने आपल्याला जरूर मिळतील ही खात्री देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.